नमस्कार, पोलीस फ्लॅश न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, एक विकास वार्ता घेऊन मी आपल्याकडे आलो आहे. किल्ले उदगीर, बालाघाटचा किल्ला अशा नावानं जरी आपण उल्लेख करत असलो तर खऱ्या अर्थानं मराठ्यांच्या कर्तबगारीचा इतिहास म्हणून किल्ले उदगीर पाहिला जातो. या किल्ल्याची पडझड होत होती. अनेक लोकप्रतिनिधींनी सहकार्य करून त्या किल्ल्याची झालेली पडझड दूर करण्याचा प्रयत्न केला, मात्र आभाळच फाटलं तिथं ठिगळ कुठून लावणार अशी परिस्थिती निर्माण होत होती. जेव्हा उदगीरचे लोकप्रतिनिधी संजय भाऊ बनसोडे हे कॅबिनेट मंत्री झाले आणि त्याच्या अगोदर देखील राज्यमंत्री असताना देखील त्यांनी किल्ले उदगीरसाठी निधी दिला होता. आता पुन्हा 17 कोटी विकास निधी या किल्ल्याच्या संरक्षणासाठी आणि जीर्णोद्धारासाठी दिलेला आहे. यामुळं किल्ल्याचं स्वरूप पालटून चाललेलं आहे. पडझड झालेली आणि ऐतिहासिक मूल्य संपत की काय असं वाटत असणारा हा किल्ला आता पुन्हा एकदा मराठ्यांच्या कर्तबगारीचा इतिहास सांगण्यासाठी सज्ज झालेला आहे. 3 फेब्रुवारी 1760 साली पेशव्यांनी ही लढाई जिंकली, विश्वासरावांनी लढाई जिंकली. तो कर्तबगारीचा इतिहास पानिपतची मोहीम सुरू असताना सांगितला जातो. पानिपतच्या पराभवामुळं उदगीरच्या विजयाची जी मोठी कौतुकाची बाब होती ती लपली गेली, झाकली गेली. परंतु असं असलं तरी मराठ्यांचा मोठा विजय हा किल्ले उदगीरनं दिलेला आहे आणि तो इतिहास जपण्याची कर्तबगारी, नैतिक कर्तव्य हे उदगीरकरांचे आहेत. या भावनेनं लोकप्रतिनिधी म्हणून संजय भाऊ बनसोडे यांनी फार मोठ्या प्रमाणात विकास निधी दिलेला आहे. यासोबतच याच किल्ल्यामध्ये राष्ट्रसंत उदागीर बाबा यांची समाधी आहे. आंध्र, कर्नाटका आणि महाराष्ट्रातील भाविक मोठ्या आशेनं उदागीर बाबाच्या दर्शनासाठी येतात. त्या ठिकाणी जाण्याचा रस्तासुद्धा व्यवस्थित केला जावा, त्या ठिकाणची जागा देखील व्यवस्थित केली जावी, दर्शनासाठी येणाऱ्या भाविक भक्तांची सोय व्हावी या उद्देशानेही मोठा विकास निधी दिलेला आहे. या विकासाच्या संदर्भात पुजारी किरण महाराज भारती आपल्याला सांगत आहेत.
उदयगीर बाबाच्या पावन नगरीमध्ये उदयगीर बाबाच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही उदगीर नगरी, ज्याच्यामुळे आज हे उदगीरचं नाव उदयगीर बाबाच्या नावावर उदगीर हे गाव पडलेलं आहे. त्याच्या नावावर आज गाव बसून इथली ग्रामवस्ती वाढली आणि उदयगिरी बाबाची समाधी हे किल्ल्यामध्ये जिवंत समाधी घेतलेली आहे, संजीवनी समाधी आहे. तिथे पाडव्याला मोठी उत्सव साजरा होताच असतात आणि दर सोमवारीही भाविक भक्त मोठ्या संख्येने खेड्यापाड्याचे, कर्नाटक, आंध्रा आणि भाविक भक्त खूप जणं येऊन आपले मनोकामना इच्छा पूर्ण करण्यासाठी त्या उदयगिरी बाबाच्या समाधीस्थळी दर्शनाला येत असतात. आज उदगीरचा किल्ला हे उदयगिरी बाबा समाधी अगोदर असताना नंतर जेव्हा निजाम सरकार या यादव सरकारच्या काळामध्ये किल्ल्याचं बांधकाम झालेलं आहे. त्या बांधकामानंतर त्याच्यावर लढाई झाली आहे, पेशव्याची लढाई झाली आहे, निजाम सरकार येऊन गेलेले आहे, तरी समाधी जिथं आहे त्याचं रक्षण करण्याचं काम या संवार करण्याचं काम म्हणजे कोणीही जाती न भेदता बाळता हर समाजाच्या लोकांनी येऊन उदयगिरी बाबाच्या 12 पगडीचे लोक जे येतात ते सर्वांनी येऊन उदयगिरी बाबा दर्शन घेतात. म्हणजे सर्व समाज हे उदयगिरी बाबाला मानतात. त्या उदगीरमध्ये आज जे किल्ला होता पडझड झाली होती, त्या किल्ल्याची दुर्दशा झाली होती. माननीय चंद्रशेखर भोसले साहेब आमदार असताना त्याला निधी आणून त्या निधीवर त्या किल्ल्याची बरेच प्रमाणात दुरुस्ती झाली, पण भरपूर काम राहिले होते, निधी कम पडली. माननीय आपले चंद्रशेखर भोसले साहेब यांचे अकाल निधन झाले. त्यांच्यानंतर माननीय विकासरत्न उदगीरचे लाडके आमदार माननीय संजय भाऊ बनसोडे तर उदयगिरी बाबाची सेवा करण्यासाठी दर सोमवारी येऊन त्याने दर्शन घेणे, गोरगरिबासाठी धावून जाणे, लोकांसाठी कुठेही कार्यक्रमाला जाणे आणि लोकांचे काम करणे, त्यासाठी लोकांच्या मनामध्ये त्यांनी घर केल्यानंतर डबलच्या पर्यंत त्याने जेव्हा उभे राहिले आमदार पदासाठी उदयगिरी बाबाचा येऊन अभिषेक केला. कारण कोणीही उदगीरमध्ये मंत्री संत्री कोणी बी या अधिकारी आल्यानंतर उदयगिरी बाबाचं दर्शन घेतल्यानंतरच कार्यक्रम करतात. म्हणजे कोणत्या कार्यात यश घेण्यासाठी पहिले उदयगिरी बाबा दर्शन घेऊनच नंतर फॉर्म भरणे या ड्युटीवर जाणे हे नीतिनियम चालतात. म्हणून बनसोडे साहेबांनी उदयगिरी बाबाचा आशीर्वाद घेऊन प्रचाराला सुरुवात केली आणि त्याने बोलले उदयगिरी बाबासमोर की उदगीरचा मी जेव्हा निवडून येईल तर पहिले उदयगिरी बाबा किल्ल्यासाठी भरपूर निधी मी उपलब्ध करून देऊन किल्ल्याचा जीर्णोद्धार म्हणजे पडझड झालेली व्यवस्थित करून देईल असं बोलल्यानंतर त्यांचे जे त्याने बोलले त्यांच्यानुसार त्याने खूप प्रमाणात निधी उदगीरच्या किल्ल्यासाठी 17 कोटी निधी उपलब्ध करून दिली. आणि काम बी जे चालू आहे गुत्तेदार पद्धतीनं जे काम चालू आहे, गुत्तेदार बी चांगले मिळालेले आहे, सहाय्यक संचालक अधिकारी सर्व वर्ग आणि माननीय बनसोडे साहेबांच्या नजरेखालून काम चालू आहे आणि काम एवढं व्यवस्थितरित्या चालू आहे. किल्ल्याची आज पूर्ण नकाशा बदलून गेलेला आहे आणि आपल्या उदयगिरी बाबा समाधीस्थळी जनोद्धारासाठी माननीय आपले विकासरत्न बनसोडे साहेब यांनी बी 1 कोटी मंजूर करून देऊन उदयगिरी बाबाच्या भाविक भक्तासाठी चांगल्या रीती दर्शन मिळावे, चांगली सुविधा व्हावी याच्यासाठी 1 कोटी मंजूर करून दिले. त्यांचे मनापासून मी ऋणी आहे आणि भाविक भक्तांचे बी मनामध्ये त्यांच्याबद्दलची असलेली भावना चांगलं काम करायल्याबद्दल म्हणलेली आहे. तेच त्यांना आशीर्वाद उदयगिरी बाबाचा. आणि आम्ही जसं शेगाव, शिर्डी, बालाजी हर गावामध्ये जिथले ग्रामदैवत आहे तिथं हर जाग्यावर त्या ग्रामदेवताची एक महाद्वार राहते. तसं आमची भाविक भक्तांची सर्वांची इच्छा आहे की आपल्या उदगीरच्या चौबारीच्या खाली जे कमान आहे वेशीला उदयगिरी बाबा हे महाद्वार असे नामकरण करावे आणि त्याचे दुर्दशा झालेली आहे त्या कमानीची, त्याला दुरुस्त करून चांगल्यारीत्या शुभीकरण करून त्याचं नाव द्यावे अशी आमची भाविक भक्तांची विनंती प्रशासनाला आणि माननीय बनसोडे साहेब विकासरत्न माननीय आमदार साहेब यांनाही विनंती भाविक भक्ताकडून पूर्ण लवकर व्हावी अशी त्यांना विनंती.